अहो वारसा कामाचा, अहो वारसा कामाचा. आणि मग बच्चू भाऊंच्या कार्याला हाय मुजरा मानाचा. बच्चू भाऊंच्या कार्याला हाय मुजरा मानाचा. बच्चू भाऊंच्या कार्याला हाय मुजरा. शाहू फुले गाडगे बाबांचा वारसा कामाचा. शाहू फुले गाडगे बाबांचा वारसा कामाचा. भाऊ, किसानों की आत्महत्याओं का बताओ जिम्मेदार कौन है? तुम्ही नेहमी ठासून बोलता ना, थोडस हिंमत आता आमच्यामध्ये बी आले. म्हणून दोन शब्द बोलतोय की किसानों की हत्याओं का बताओ जिम्मेदार कौन है? एक कठपुतली सरकार बताओ पूंजीपतियों का पनाहगार कौन है? अगर इस मिट्टी के मालिक को ही देशद्रोही और गद्दार कहती है सरकार, तो तुम बताओ इस देश का सच्चा वफादार कौन है? आणि म्हणून बच्चू भाऊंच्या कार्याला हाय मुजरा मानाचा. बच्चू भाऊंच्या बच्चू भाऊंच्या लुळ्या पांगळ्याचा पाय झाला दीनांचा बाप माय. लुळ्या पांगळ्यांचा पाय झाला दीनांचा बाप माय. काय वर्णू त्याची महिमा, काय वर्णू त्याची महिमा, त्याची कीर्ती आहे महाकाय, त्याची कीर्ती आहे महाकाय, त्याची कीर्ती. मग शब्द बघा, गचाळ राजनीतीमध्ये, गचाळ राजनीतीमध्ये निर्मळ झरा ज्ञानाचा, निर्मळ झरा ज्ञानाचा. आणि मग बच्चू भाऊंच्या कार्याला हाय मुजरा मानाचा. बच्चू भाऊंच्या कार्याला हाय मुजरा मान, बच्चू भाऊंच्या कार्याला हाय. या ठिकाणी एक किंवा दोनदा रक्तदान केलेल्या माणसांनो, माणसांना म्हणतोय, कारण माणसाचे माणूस कसा तर माणूस. तुम्हाला सांगतोय एकशे पंधरा वेळा भाऊनी रक्तदान केलेलं आहे. किती वेळा? एकशे पंधरा वेळा. टाळ्या असल्या जोरदार. एक उदाहरण आहे. आणि म्हणून देऊन रक्ताचं दान असं कार्य केलं या महान. देऊन रक्ताचं दान असं कार्य केलं या शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी तो फिरतो या वनवन, तो फिरतो या वनवन, तो फिरतो या वनवन. हे महत्वाचं. दिल्लीचे दरबार गाजले आणि दिल्लीचे दरबार गाजले, मुद्दा सन्मानाचा, मुद्दा सन्मानाचा. अरे बच्चू भाऊच्या कार्याला हाय मुजरा मानाचा. बच्चू भाऊच्या कार्याला हाय मुजरा मानाचा.
बच्चू भाऊच्या कार्याला मुजरा मानाचा.
कधी राहून या उपवासी तो फिरला जनहिताशी, कधी राहून या उपवासी तो फिरला जनहिताशी. हे जेवढं काही लिहिलेलं आहे मला खरंच काही माहिती नव्हतं. एक दिवस मी अंकुश दादा यांच्या घरी गेलो. खरं सांगतो मी, अंकुश दादा आणि आणि अनिताताई दोघांनी बसवलं. ऍक्च्युली मी नाही बसलो यांच्या घरी, यांनी मला घरी बसवलं आणि सगळं सांगत फिरले. भाऊने असं केलं, भाऊने तसं केलं, हे केलं, ते केलं. मग युट्यूब ऑन मारला. आणि दादा जेवढं जमल तेवढे प्रयत्न, कारण कसं असतं तुम्ही आधीच बोलले, ह्या तीन ओळीमध्ये खरंच इतिहास सांगता येईल का हो आपल्याला? नाही, पण प्रयत्न करतोय तुमचा मुलगा म्हणून आहे का. आणि म्हणून कधी राहून या उपवाशी तो फिरला जनहिताशी, तो राहून या उपवाशी तो फिरला जन. लोकनायक लोकांचा नेता, लोकनायक लोकांचा नेता, यान बसवूनी हृदयाशी, यान बसवूनी हृदयाशी, यान आर सुशील करीतो वर्णन थोडे, सुशील करीतो वर्णन थोडे, भाऊंच्या कार्याचा, भाऊंच्या कार्याचा. आणि बच्चू भाऊंच्या कार्याला मुजरा मानाचा, भाऊंच्या कार्याला मुजरा मानाचा, बच्चू भाऊंच्या कार्याला मुजरा. चौफले गडगे बाबांचा वारसा, अहो वारसा, अहो वारसा माझा. अरे बच्चू भाऊंच्या कार्याला मुजरा मानाचा, बच्चू भाऊंच्या कार्याला मुजरा मानाचा, बच्चू भाऊंच्या कार्याला. ओ, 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 मुजरा मानाचा, अहो मुजरा.